लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांकरिता एक मोठी गुड न्यूज पुढे आली आहे. तब्बल पंच्याण्णव लाख महिलांच्या खात्यामध्ये आज पैशांचे वाटप होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे सव्वीस December आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना एक फार मोठी खुशखबर दिली आहे. मित्रांनो, पंच्याण्णव लाख महिलांच्या खात्यामध्ये पैशांचे वाटप होणार आहे आणि आज दहा जिल्ह्यांमध्ये ह्या पैशांचे वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, सव्वीस December आजचा दिवस महाराष्ट्रातील सर्व बहिणींसाठी सर्वात महत्त्वाचा असणार आहे. आतापर्यंत पस्तीस लाख महिलांना पैशांचे वाटप झाले आहे आणि आता त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तब्बल पंच्याण्णव लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे भेटणार आहेत. मित्रांनो, उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना दहा जिल्ह्यांची नावे स्पष्टपणे नमूद केली, ज्या जिल्ह्यांमध्ये आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे वितरित केले जाणार आहेत. आणि eknath shinde यांनी म्हटल्याप्रमाणे निधीचे हस्तांतरण आधीच झालेले आहे. सकाळी दहा वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हे दहा जिल्हे कोणते, तसेच कोणत्या महिलांना हे पैसे मिळू शकणार नाहीत, सर्व काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक महिलांनी त्यांच्या मनातील विविध प्रश्न विचारले होते, जसे की आज कोणत्या महिलांना पैसे मिळणार, रक्कम किती मिळणार, मागील पैसे येणार की नाही. मित्रांनो, अनेक अशा महिला आहेत ज्यांना आतापर्यंत योजनेचा एकही रुपया मिळालेला नाहीये, एकही हफ्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाहीये. अनेक महिलांनी अशी देखील माहिती दिली की त्यांनी केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, आधार कार्डाचे सीडिंग त्यांनी बँकेत जाऊन केलेले आहे, मात्र तरी देखील त्यांना अजूनपर्यंत योजनेचे पैसे का मिळालेले नाहीत. आता त्यांनी काय करायला हवे जेणेकरून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर जमा होतील, सगळे काही आपण आता जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, अशा देखील काही महिला आहेत ज्यांना पाच हप्त्यांपैकी केवळ एक दोनच हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाले आहेत. असे का झाले आणि ह्यावर उपाय काय हे देखील आपण आता जाणून घेऊया. मित्रांनो, ज्या महिलांचा फॉर्म ॲक्सेप्ट झालाय मात्र त्यांना अजूनही पैसे प्राप्त झालेले नाहीत, त्यामागील मुख्य कारण म्हणजे एकतर त्यांचे डीबीटी इनेबल नाहीये, ज्यामुळे शासकीय योजनांचा पैसा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करताना सरकारला अडचण येते आहे. किंवा मित्रांनो, असं देखील होऊ शकतं की त्या महिला दुसऱ्या एखाद्या शासकीय योजनेच्या लाभार्थी यादीत असेल. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हमीपत्रामध्ये स्पष्टपणे ह्या गोष्टीची नोंद करण्यात आली होती की ह्या योजनेचा लाभ मिळवायचा असल्यास महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेत नाही. मित्रांनो, शासनाच्या इतरही अनेक योजना आहेत ज्याद्वारे लाभार्थी यादीतील व्यक्तीला दरमहा काही पैशांची मदत केली जाते. जर ही आर्थिक मदत दीड हजार किंवा त्याहून अधिक रकमेची असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेकरिता पात्र ठरत नाही. अनेक महिला ह्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी यादीत येतात.
तेव्हा ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. तसेच योजनेचे काही निकष आहेत, जसे की तुमच्याकडे फोर व्हीलर असू नये किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावे फोर व्हीलर रजिस्टर नसावी. तसेच एका कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने ह्या योजनेचा लाभ घेऊ नये अशी देखील स्पष्ट तरतूद हमीपत्रात करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नसावे असे देखील स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, ह्या सर्व निकषांची पूर्तता जर तुम्ही करत नसाल तर मग तुम्हाला योजनेचा एकही रुपया मिळणार नाही हे स्पष्ट आहे. आणि अनेक महिलांना ह्याच एका कारणामुळे लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळू शकलेला नाहीये. जर शासकीय यंत्रणेला असे आढळून आले की लाडकी बहीण योजनेच्या निकषांना तुम्ही फुलफिल करत नाही, त्या निकषांची पूर्तता तुमच्याद्वारे करण्यात येत नाहीये, तेव्हा लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून तुम्हाला वगळले जाणार इतके निश्चित आहे. मित्रांनो, ज्या दहा जिल्ह्यांमध्ये पैशांचे वाटप केले जाणार आहे त्या दहा जिल्ह्यांची नावे तर आपण जाणून घेणार आहोतच, सोबतच ज्या तीन बँकांना प्राधान्य दिले जाणार आहे त्यांची नावे देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तेव्हा ह्या व्हिडिओला आतापर्यंत तुम्ही लाईक केले नसेल तर लगेचच लाईक करून घ्या. मित्रांनो, जर तुमचे bank account State Bank of इंडियामध्ये असेल तर तुम्ही सर्वात लकी आहात. एस बी आय बरोबरच इंडियन पोस्ट पेमेंट्स बँक म्हणजेच पोस्टाच्या बँकेत देखील जर तुमचे अकाउंट असेल तरी देखील तुम्ही लकी आहात, कारण ह्या दोन बँकांमध्ये तुमचे अकाउंट असणे म्हणजे योजनेचे पैसे अगदी वेळेत तुम्हाला मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा कुठलाही हप्ता असो, शासनाद्वारे जर ह्या बँकांमध्ये निधीचे वाटप केले गेले असेल तर लगेचच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग केले जातात. तसेच मित्रांनो, एक प्रायव्हेट बँक आहे ज्यामध्ये देखील जर तुमचे अकाउंट असेल तरी देखील तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाही आणि ती प्रायव्हेट बँक म्हणजे H D F C bank. तर मित्रांनो, ह्या तीन बँका आहेत ज्यांना सरकारद्वारे सुद्धा प्राधान्य देण्यात आलेले आहे. ह्या तीन बँका म्हणजे S B I, Indian Post Payments Bank आणि H D F C bank. मित्रांनो, आता आपण त्या दहा जिल्ह्यांची नावे जाणून घेऊया ज्या जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आले आहे आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी ह्याबाबत वाच्यता केली आहे. ह्या दहा जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम निधीचे वाटप केले जाणार आहे आणि ह्या लिस्टमधील पहिला जिल्हा आहे रायगड. होय मित्रांनो, रायगड जिल्ह्याला सर्वप्रथम निधीचे हस्तांतरण करण्यात आले आहे. मित्रांनो, रायगड जिल्हा निवडण्यामागचे मुख्य कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा जेव्हा झाला होता त्याचे मुख्य ठिकाण हे रायगड जिल्हा होते. तेव्हा मित्रांनो, ह्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर रायगड जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. त्या खालोखाल नाशिक, नंतर धुळे आणि नंदुरबार ह्या तीन जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, दुसऱ्या नंबरवर नाशिक, तिसऱ्या नंबरवर धुळे आणि चौथ्या नंबरवर नंदुरबार जिल्हा निवडण्यात आलेला आहे. दहा जिल्ह्यांच्या यादीतील पाचवा जिल्हा आहे पुणे, त्यानंतर सातारा आणि सांगली, म्हणजेच सहाव्या नंबरवर सातारा आणि सांगली सातव्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, हे सात जिल्हे पश्चिम महाराष्ट्रातील आहेत आणि उर्वरित तीन जिल्हे हे सरकारने विदर्भातील निवडले आहेत, ज्यामध्ये नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली ह्या तीन जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या दहा जिल्ह्यांची नावे पुन्हा एकदा नीट ऐकून घ्या. पहिल्या क्रमांकावर रायगड, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा आणि सांगली. दहा जिल्ह्यांमधील विदर्भातील तीन जिल्हे म्हणजे नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली.
तर मित्रांनो, ह्या दहा जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्यामध्ये जर तुम्ही रहिवासी असाल तर कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की कळवा. तसेच आतापर्यंत साडेसात हजार रुपयांपैकी तुम्हाला किती पैसे मिळालेत, अन्नपूर्णा योजनेद्वारे तीन गॅस सिलेंडरची सबसिडी तुम्हाला आतापर्यंत मिळाली की नाही ते देखील मला आवर्जून सांगा. मित्रांनो, ह्या दहा जिल्ह्यांमध्ये सकाळी दहा वाजल्यापासून पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. अशात आवर्जून मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष ठेवा. पैसे जमा झाल्याचा मेसेज लगेचच तुमच्या मोबाईलमध्ये येणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबतची अपडेट तर आपण जाणून घेतली, मात्र सरकारद्वारे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दोन खास गिफ्ट दिले जाणार आहे, ज्यामधील एक प्रमुख गिफ्ट म्हणजे शिलाई मशीन. होय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांपैकी काही ठराविक महिलांना शिलाई मशीनचे वाटप केले जाणार आहे. आणि मित्रांनो, लाडकी बहीण लाभार्थी महिलांना वीस लाख घरकुले देखील मिळणार आहे. म्हणजेच वीस लाख महिलांना ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत येतात त्यांना घरकुले मिळणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेचा पुढील हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला की नाही हे तुम्ही अगदी घरबसल्या चेक करू शकता. मित्रांनो, मंगळवार चोवीस डिसेंबरपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र काही महिलांच्या खात्यावर हे पैसे यायला नक्कीच विलंब झाला आहे, तर काही महिलांना पैसे मिळालेले असू शकतात. तुम्हाला खात्यावर पैसे जमा झाले की एस एम एस येणार आहे आणि जर तुमच्या मोबाईलवर हा एस एम एस आला नाही तर तुम्ही स्टेटस कसं चेक करायचं ते जाणून घ्या. सर्वप्रथम तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला आहे की नाही ह्याचं स्टेटस ऑफिशियल वेबसाईटवरून चेक करून घ्यायचं आहे. यासाठी तुम्हाला नारी शक्ती ॲपवर लॉग इन करावं लागेल. जर तो पर्याय तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in, पुन्हा एकदा लक्षपूर्वक ऐका, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला भेट द्यावी लागेल. तिथे तुम्ही लॉग इन करून तुमच्या फॉर्मचं स्टेटस चेक करू शकता. मोबाईल नंबर आणि अर्ज क्रमांकाचा वापर करून तुम्ही लॉग इन करू शकता. मित्रांनो, संबंधित विभागात अर्जाची स्थिती तुम्ही तपासू शकता. जर अर्ज अंडर रिव्ह्यू असे दाखवत असेल तर तो प्रक्रियेत आहे. मात्र जर अर्ज अप्रूव्ह झाला असेल आणि तरीही पैसे आले नसतील तर तुम्ही ह्या गोष्टी न चुकता करायला हव्या. सर्वप्रथम तर तुम्हाला बँक तपशील तपासावे लागणार आहे. बँक खात्याशी संबंधित तपशील चुकीचे असेल तर पैसे मिळण्यात विलंब होऊ शकतो. सर्वप्रथम तर तुम्हाला I F S C code तपासायचा आहे. सोबतच त्या फॉर्ममध्ये जे खाते क्रमांक आणि खातेधारकाचे नाव तुम्ही दिलेले आहे ते तुम्हाला चांगल्याने तपासायचे आहे. मित्रांनो, ह्या तपशिलात जर त्रुटी असेल तर लगेचच तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. योजनेच्या हेल्पलाईनशी संपर्क साधून किंवा स्थानिक सरकारी कार्यालयात भेट देऊन तुम्ही तपशील दुरुस्त करू शकताय. मित्रांनो, तुमच्यापैकी अनेकांना ठाऊक नसेल की लाडकी बहीण योजनेसाठी एक विशेष हेल्पलाईन उपलब्ध आहे. अर्जाची स्थिती व पैसे मिळवण्याविषयी अधिक माहितीसाठी हेल्पलाईनवर कॉल करा किंवा ईमेल पाठवा. मित्रांनो, हे करत असताना तुमचा अर्ज क्रमांक आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर जवळ ठेवा, कारण ह्या गोष्टींचे डिटेल्स पुरवण्याची आवश्यकता पडू शकते. मित्रांनो, जर ऑनलाईन पर्यायाने समस्येचे निराकरण झाले नाही तर योजनेचे काम पाहणाऱ्या नजीकच्या सरकारी कार्यालयात भेट द्या. अर्ज क्रमांक आणि आवश्यक कागदपत्रे सादर करून प्रक्रियेला गती द्या.
मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जी व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुमच्यासोबत शेअर केली आहे की कधी कधी पात्रतेच्या अटी पूर्ण न झाल्यास योजनांचे पैसे अडकवले जातात. जर योजनेच्या निकषांमध्ये तुम्ही बसत नसाल, निकषांची पूर्तता जर तुमच्याद्वारे केली जात नसेल तर अशा केसमध्ये पैसे अडवले जातात. तेव्हा तुमची सर्व कागदपत्रे पूर्ण आहेत आणि योजनेच्या निकषांशी ती जुळतात याची खात्री करून घ्या. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आणखी एक महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. आदिती तटकरे यांनी लाभार्थी महिलांमध्ये जवळपास बारा लाख नव्या महिलांचा समावेश होणार असल्याचीही माहिती दिली आहे. आज डिसेंबर अखेर हप्त्याचं वितरण करत असताना यात दोन कोटी चौतीस लाख महिलांचा समावेश आहेच, पण ज्या महिलांना आधार कार्ड सीडिंगमुळे म्हणजेच आधार कार्ड लिंक करणे या प्रक्रियेमुळे लाभापासून वंचित राहावं लागलं होतं, त्यातल्याही ज्यांचं आधार कार्ड सीडिंग झालंय त्या लाभार्थी महिलांना सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण करत आहोत, असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना आदिती तटकरे म्हणाल्या की येत्या चार ते पाच दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने आपण हे वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार कार्ड सीडिंग नव्याने झालेल्या बारा लाखांपेक्षा जास्त महिलांना लाभाची सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी सदुसष्ट लाखांहून जास्त महिलांना आज हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. असंच उद्या, परवा आणि पुढचे दोन दिवस असे एकूण चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येणार आहे. आदिती तटकरे पुढे म्हणाल्या की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याच्या तीन लाडक्या भावांच्या माध्यमातून मिळत आहे, पण या निधीचा आपल्या उद्योगधंद्यांसाठी, आरोग्यासाठी, कुटुंबासाठी, स्वतःसाठी योग्य तो वापर करावा असं आवाहन आदितीताई तटकरे यांनी केलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसाठीची आचारसंहिता लागण्याआधीच म्हणजेच ऑक्टोबर महिन्यातच तत्कालीन eknath shinde सरकारने राज्यात लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्यांचे म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा केले होते. त्यामुळे निवडणुकांची पूर्ण प्रक्रिया संपल्यानंतर व राज्यात नवीन सरकार अस्तित्वात आल्यानंतर फक्त डिसेंबरचा हप्ता येणं शिल्लक होतं. त्यानुसार सत्ता स्थापन केल्यानंतर लगेच लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. आणि आता टप्प्याटप्प्याने महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या सर्व लाडकी बहीण योजनेविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असणार अशी आशा करतो. तेव्हा ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.